सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देवनी आवक एकशे सात क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे अहमदनगर आवक अठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक एक हजार सहाशे अडतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर आवक एकशे एकोणावीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीस रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक एकोणपन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे पाच रुपये जास्तीत जास्त दर चार हजार एकशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे परभणी आवक दोनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा जर आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव वाचून दाखवले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान